माणसाचा स्वभाव थोडा तिखटच असावा. कारण गोड लागणारा ऊस लोकं चाखून खातात, पण तिखट मिरची चावून खाण्याची हिंमत कोणी करत नाही. तुमचा स्वभाव मिरचीसारखा तिखट असला की कोणी तुमच्या नादी लागणार नाही. कारण आजकाल दुनियेत जास्त गोड स्वभाव असेल तर लोकं फायदा उठवतात. म्हणून स्वभाव थोडा तिखटच ठेवा, म्हणजे लोकं बरोबर हिशोबात राहतील. जे नाही मिळालं ते चांगलं नव्हतंच. जे आहे ते चांगलंच आहे. जे पुढे मिळणार आहे ते चांगलंच असेल. क्षणभर एकांतात वेळ घालवल्यानंतर कळतं, आपल्याजवळ आपल्याशिवाय आपलं असं कोणीही नाही. कोणाच्यातरी भावना दुखावणं म्हणजे आपण स्वतः कर्ज घेतल्यासारखं आहे आणि ते आपल्याला व्याजासहित फेडावं लागतंच. एखाद्या व्यक्तीची सवय लागणे हे प्रेम होण्यापेक्षा जास्त भयानक असतं. दुसऱ्यांना टोपी घातली की कर्माचा ओटीपी परमेश्वराकडे जातोच. काही लोक आपल्या अहंकारामुळे किमती नाती गमावतात, तर काही लोक नाती वाचवण्यासाठी स्वतःची किंमत देखील गमावतात. पतंग आणि आयुष्यात एकच समानता असते, उंचीवर असेपर्यंतच कौतुक आणि किंमत असते. तीच खरी तुमच्या जवळची माणसं असतात, जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. पैशाने फक्त राहणीमान बदलतं, लायकी बदलत नाही. काही वेळा पुढाकार कोणी घ्यायचा या गोष्टीमुळे बरेच प्रश्न अनुत्तरित राहतात. मनातून उतरलेल्या लोकांना मनातच काय, डोक्यात सुद्धा ठेवायचं नाही. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. नात्यांना मधुर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची गरज नसते. गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. सुसंवाद हा फक्त एक शब्द आहे, पण जर कोणाशी केला तर मनातील अनेक वाईट विचारांचा मळ काढून टाकतो.
टीका करणारी व्यक्ती एखाद्या सज्जन माणसाला बदनाम करू शकते, पण स्वतःला मात्र सज्जन बनवू शकत नाही. सवडीने आणि आवडीने बोलणाऱ्यांमध्ये फरक असतो. यशस्वी माणूस होण्यापेक्षा उपयोगी पडणारा माणूस होण्याचा प्रयत्न करा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. काही चूक होऊ शकते याची भीती बाळगणे थांबवा आणि जे होईल त्याबद्दल सकारात्मक राहण्यास सुरुवात करा. जास्त विचार केल्याने तुमची ती ते काम करण्याची क्षमता नष्ट होते. आपल्या आयुष्याची कोणाचीही व्याख्या स्वीकारू नका, ती स्वतः ठरवा. काय आहे ते स्वीकारा, काय होतं ते विसरा, काय होईल यावर विश्वास ठेवा. मित्रप्रेम हा असा खेळ आहे, जीव लावून खेळला तर दोघे पण जिंकतात, पण एकाने माघार घेतली तर दोघे पण हरतात. कुणीतरी फुलाला विचारले, झाडावरून तोडले तेव्हा तुला वेदना झाल्या नाहीत का रे? फुलाने उत्तर दिले, तोडणारा इतका आनंदात होता की मी माझ्या वेदनाच विसरून गेलो. आपल्यामधील विश्वास पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्यामधील शंका आपल्यासमोर पर्वत उभा करते. आयुष्यात नेहमी आदर्श बनण्याचा प्रयत्न करा, पण मी आदर्श आहे हे सिद्ध करण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियेला ठोकरण्याची जिगर हवी, मग दुनिया तुमचं कौतुक करते. कधी कधी कोणाला दुखावण्यापेक्षा शांत राहिलेलंच चांगलं असतं. चेहरे ओळखता येत नाहीत, स्वभावही ओळखता येत नाही, कारण दिसते तसे नसते. प्रत्येकाच्या मनात काही वेगळेच असते, मात्र माणसाची कृती सगळं दाखवून जाते. आयुष्यात काही शिकायचे असेल तर कठीण परिस्थितीतही शांत राहणं शिका. आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टीत समाधान मानून हसायला शिका. चेहरा कितीही सुंदर असेना, जर जीभ कडू असली तर लोक तोंड फिरवून घेतात. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला कोणतीही चिंता नसते. त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो प्रामाणिक असल्याने त्याला कशाचीही पर्वा किंवा भीती नसते. माणसाला ठेच लागते, पण त्यानंतर त्याचं चालणं कायमचं सुधारतं.
माणसाला त्याने केलेला संघर्ष अवश्य थकवतो, पण त्याला बाहेरून सुंदर आणि आतून मजबूत बनवतो. मन स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करतो. आयुष्यात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचं सुख उपभोगायला मिळेल. आपल्या मुलाला वाईट सवयी लागल्या असतील तर त्याच्या लोकांपेक्षा उपचाराबद्दल विचार करा, कारण दुसऱ्याच्या मुली अशा मूर्खांना सुधारण्याच्या मशीन नाहीत. सत्य हे पाहणाऱ्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार कधीच करत नाही. ते नेहमी जसं असतं तसंच पुढे येत असतं, उगवत्या सूर्यासारखं. आयुष्यात सर्व काही मिळते, पण आपण जे शोधतो ते मात्र मिळत नाही. आयुष्य संपत जाते, शोधकार्य थांबत नाही आणि अंतिम क्षणी लक्षात येते की जे बाहेर शोधत होतो ते तर माझ्याच जवळ होते, ते म्हणजे समाधान. कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते, जेव्हा ती मिळत नाही तेव्हा आणि जेव्हा ती हरवते तेव्हा. त्या दरम्यानच्या काळात तिची किंमत कळतच नाही. ज्या व्यक्तीजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते त्या व्यक्तीमध्ये कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता असते. नाती फुलपाखरासमान असतात. हळुवार जपली तर साथ देतात व सैल सोडली तर उडून जातात. बरं चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आपल्या आयुष्यात हे सांगायला जवळचाच माणूस लागतो. उगाच कडवटपणा येत नाही स्वभावात, कुठेतरी गोड स्वभावाचा तोटा सहन केलेला असतो. आनंद त्यांना नाही मिळत जे स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात. आनंद त्यांना मिळतो जे दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःच्या आयुष्याचे अर्थ बदलतात. रानावनात एकाकी पडलेले फूल जसे कोणीही कौतुक करण्याची वाट न पाहता फुलत असते, तसेच तुम्हीही कोणाच्या कौतुकाची वाट न पाहता तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांवर टिकून राहा. कौतुक करणारेच तुम्हाला शोधत येतील. मूर्खाला अक्कल देणं हे नास्तिकाला प्रसाद देण्यासारखंच असतं. ना तो प्रसाद फळाला येतो ना ती अक्कल.
हक्काचा मुका मिळवण्यासाठी वाटा ओळखीच्या असो किंवा अनोळखी, प्रवास आपल्यासाठी अनिवार्य असतो. चिंता मेलेल्या माणसांना जाळते तर चिंता जिवंत माणसांना जाळत राहते. शर्यतीत धावताना अर्ध्या रस्त्यात थांबणाऱ्यांना यश मिळत नाही. ऊर्जा कायम ठेवा, कामाची भूक ठेवा. कोणतीही गोष्ट अर्ध्यावर सोडू नका. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न सुटतात. आयुष्यात जबाबदारी आणि कर्तव्याच्या बेड्या हातात असल्या की माणूस थकला तरी चुकत नाही. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळ मिळणार नाही. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावं म्हणून नव्हे, तर शिखरावरून तुम्हाला जग पाहता यावं म्हणून. चूक ही आयुष्याचं एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तक. गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक गमावू नका. आपण कसे बोलावे हे शिकवण्यासाठी कोणताही वर्ग, क्लास नाहीत. पण आपण ज्या पद्धतीने बोलतो त्यावरून आपला वर्ग, क्लास निश्चितच ठरतो.